आज फाळनेर शहराला मेळाव्याच्या निमित्ताने आपल्याला लाभलेले या राज्याचे कार्यकार्यक्षम कर्तव्याध्यक्ष मुख्यमंत्री माननीय अजतादा पवार साहेब या संघाचे आमदार माननीय माननीयसर आहिल्यानगर शहराचे आमदार माझे मित्र आदरणीय संग्राम भैया आजच्या या मेळाव्या माझे सहकारी माननीय बिजूभाऊ आवटी व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय अशोकजी सावंत सर्व उपस्थित असलेले महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी आलेले सर्व आमच्या माता भगिनी ग्रामस्थ सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो आज माननीय अजित दादांना दसऱ्याच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम होते तरी सुद्धा त्यांनी वेळा वेळ वेड़ काढून आपल्या पालघर शहरासाठी वेळ दिला त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्यांनी आपण अजित भरपूर काही आहे पण एवढ्या लवकर एक उपयोग नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये येऊन मी योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य गोष्ट बोले पण अजितदादा आल्यामुळे मी अवश्य सांगेन की या सगळ्या आवाहनाची सुरुवात अजितदासूनच झाली तुम्ही तो गडी तुमच्याकडे घेतला नसता मी माझी झालो नसतो आणि एवढा मोठा रोजगार मिळावा घ्यावा लागला नसतो पण येणाऱ्या कालावधीमध्ये अनेक गोष्टी या तालुक्यामध्ये आपण बदल पाहत आहोत दाते सरांच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून एकजुटी ठेवून आपण या तालुक्याच्या विकासासाठी काम आहोत येणाऱ्या कालावधीमध्ये परत स्थानिक स्वराज्य संस्था नगर परिषदा असतील मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की या तालुक्यामध्ये प्रत्येक जागेवर महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही एवढी ताकद या सामान्य जनतेमध्ये आहे आज आपण लोकसभेमध्ये झालेल्या एका चुकीचा परिणाम किती मोठा या लोकसभेच्या निवडणुकीनंतर या तालुक्याच्या जनतेला काय मिळालं याचा विचार या तालुक्याच्या शेतकऱ्यांनी केला पाहिजे याचा विचार या तालुक्याच्या जनतेने केला पाहिजे आणि म्हणून माझ्या अधिकारांकडं मनापासून मागणी की आमच्या तालुक्यामध्ये आणि आहिल्यानगरमध्ये शिस्पे नामक एक मोठा घोटाळा झाला दादा तुम्ही एकदा याची चौकशी लावा बाकी सगळं आम्ही पुढचं पाहून याचा सूत्रधार कार्यकर्त्यांनी गरीबांचे पैसे अडकले तो कोण आहे त्यांनी या जिल्ह्याच्या जवळपास तीन हजार कोटी रुपयची गुंतवणूक करून गोरगरीब गरीब जनतेच्या या तालुक्यामध्ये या मधल्या कालावधीमध्ये बंद झालं काही चांगल्या गोष्टी काही वाईट गोष्टी दहशत बंद झाली वाळू तस्करी बंद झाली मटके बंद झाले आणि वाईट या गोष्टी मोठ्या देवीचं दर्शन पण बंद झालं कोणीतरी पुढाकार घ्यावा राजे सर तुम्ही तरी मोठ्याला आमच्या भगिनी फसल्या लोकांना वाटलं आयुष्यभर मोठ्याला जायला मिळत झालं याच नाही कुठे कालावधीमध्ये येणाऱ्या कोण सूत्रधार आहे कोण मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी आरोप दाखल झाल्यानंतर दिल्लीमध्ये कोणाबरोबर गेला कोणाकडे गेला कोणाच्या घरावर गेला हे सगळं आमच्या घरामध्ये दरोडा कुणी टाकला तुम्ही काळजी करू नका लोकांनी तुमच्या घरावर दरोडा टाकलाय पुढच्या सहा महिन्यामध्ये सगळे आत्म्या शिवाय राहणार नाही सर्वजण या ठिकाणी आलात सगळ्यांचे मनापासून आभार सगळ्यांना आमच्या विजय पाटील परिवाराच्या वतीने दशऱ्याच्या निमित्ताने आपण रावण आणि येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्णच्या पूर्वी लंका दहन केल्याशिवाय आपण थांबणार नाही सगळ्यांना लाख लाख शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र जय राम